लोकसभेमध्ये maharashtraमध्ये भारतीय जनता पार्टीचा झालेला दारुण पराभव, त्या पार्श्वभूमीवर आता देवेंद्र फडणवीस यांना भारतीय जनता पार्टी ही कडक शिक्षा करणार, त्यांना साईड ट्रॅक करणार आणि त्यांचे एकेकाळचे अंतर्गत विरोध विरोधक विनोद तावडे यांना थेट राष्ट्रीय अध्यक्ष करणार अशी चर्चा सुरू झाली होती. परंतु त्या चर्चेला आता पूर्ण विराम दिलाय आज तो एका बातमीने. The in the New Indian Express या इंग्रजी दैनिकाने एक बातमी दिलेली आहे आणि ती बातमी बघा, देवेंद्र फडणवीस यांच्या सर्व चाहत्यांना आनंदित करणारी आहे. विनोद तावडे नव्हे तर आता देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात अशा प्रकारची ती बातमी. आणि दुसरं म्हणजे maharashtraमध्ये मराठा, दलित आणि इतर जमातींचा देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण असल्यामुळं त्यांना कसा विरोध होत आहे आणि एकूणच त्यांचं उपमुख्यमंत्री म्हणून झालेलं डिमोशन आणि त्यांनी जे कर्तृत्व गाजवलेलं आहे पक्ष फोडाफोडीचं, त्यामुळं त्यांची झालेली प्रतिमा, या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना आता maharashtraत ठेवण्याचा अर्थ नाही. त्यांच्यामधले जे गट्स आहेत सगळे, ते गट्स लक्षात घेऊन त्यांना आता मोठी जबाबदारी दिली पाहिजे आणि अशी कर्तृत्ववान व्यक्ती ही राष्ट्रीय अध्यक्ष झाली पाहिजे या संदर्भात देखील या बातमीमध्ये उल्लेख आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो. आता सुरुवातीला the new Indian express या इंग्रजी दैनिकाने जी बातमी दिलेली आहे ती मी अतिशय थोडक्यामध्ये आपल्याला वाचून दाखवतो. Maharashtra Deputy Chief Minister Devendra Fadnavis meeting with Prime Minister Narendra Modi in Delhi on Saturday sparked speculation that Fadnavis may replace B J P chief J P Nadda. म्हणजे जे पी नड्डा यांच्या जागेवर आता फडणवीस यांची नियुक्ती होऊ शकते असा त्याचा अर्थ त्या मोदी आणि फडणवीस यांच्या भेटीचा झालेला आहे. देवेंद्र फडणवीस हे आपल्या धर्मपत्नी अमृता फडणवीस आणि कन्या रत्न यांच्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटलेले आहेत. आता मोदी सहसा म्हणजे बघा, जसं आता maharashtraमध्ये एक चांगली बातमी जी येऊन धडकली आणि तसं घडलं, हरिभाऊ नाना बागडे यांना नरेंद्र मोदी यांनी कॉल केला आणि त्यांना सांगितलं की आपको maharashtra के बाहर जाना है, म्हणजे मोदी ज्या वेळेला मोठा निर्णय घेतात त्या व्यक्ती संबंधात, त्या नेत्या संबंधात, त्यावेळेला आधी त्यांना विश्वासात घेतात असा एक साधारणपणे संकेत आहे. आता देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला म्हणून त्यांनी अगदी त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, पश्चाताप झाला, त्यांना बऱ्याच गोष्टीचं <clears throat> निदान त्यांनी स्वतःच केलं. आणि मग ते केल्यानंतर ते धडक जे जाऊन आले ते नागपूरला. नागपूरला आर एस एसचं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे मुख्यालय आहे तिथं सगळ्या भारतामधल्या मोठ्या अधिकाऱ्यांचं अधिवेशन होतं. त्यावेळेला ते तिथे जाऊन भेटले आणि त्यांनी आपल्या आता मला याच्यातून मुक्त करा, मी सरकारच्या बाहेर जातोय आणि मला पक्षीय जबाबदारी जर दिली तर मी ती स्वीकारायला तयार आहे असं त्यांनी सांगितलं. मला सरकारमधून बाहेर काढा. आता सरकार मुळात म्हणजे काय माहिती का, की हे जे शिंदे फडणवीस आणि आता अजितदादा पवार असं जे त्रिमूर्तींचं जे सरकार आहे, अगदी तो प्रसंग आठवा ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे नवीन सरकार येईल असं स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं, तो प्रसंग आठवा. म्हणजे उद्धव ठाकरे पाय उतार झाले, व्हावं लागलं आणि मग देवेंद्र फडणवीस यांनी आता मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे शपथ घेतील आणि मी म्हणजे देवेंद्र फडणवीस मात्र सरकारमध्ये सामील न होता बाहेरून लक्ष देईल असं त्यांनी सांगितलं होतं. तितक्यामध्ये जे पी नड्डा जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी ट्विट करून सांगितलं, आदेश दिला. काय आदेश दिला की देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री म्हणून या सरकारमध्ये सामील होते. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे आता देवेंद्र फडणवीस यांचं ते झालेलं डिमोशन, म्हणजे त्यांच्या ज्या घोषणा होत्या त्यांच्या उच्चारावामध्ये ते जे काही बोलायचे मी पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईन, तर तसं काही झालेलं नाही. आणि आता maharashtra च्या मुख्यमंत्रीपदी ते पुन्हा येण्याची शक्यता कमीच आहे असं सगळं एकूण राजकीय स्थिती आपल्याला सांगते. तर आता देवेंद्र फडणवीस हे अलीकडच्या काळामध्ये जसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अधिकाऱ्यांना सगळ्या पदाधिकाऱ्यांना ते भेटले, त्याच्यानंतर काही दिवसांपूर्वी काय दोन आठवड्यापूर्वी ते सरसंघचालक मोहन भागवत यांना देखील भेटले आणि दिल्ली वाऱ्या तर त्यांच्या सुरूच असतात. मग त्या वेळेला त्यांना जे काही सांगितलं गेलेलं असणार आहे की असा एखादा कर्तृत्ववान, जसं मी सुरुवातीला शब्द वापरला, की राजकीय कर्तृत्व पाहिजे. मग राजकीय कर्तृत्व काय ते असं सांगता आलं पाहिजे. तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहात की कोणत्या पक्षामध्ये आहात याला महत्व नाही, परंतु ज्या वेळेला राजकारणी म्हणून काम करता मग त्यावेळेला आम्ही काही संन्याशाची वस्त्र परिधान केलेले नाहीत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे जर नाराज होते तर त्यांना आम्ही फोडणारच, आम्ही सरकार बनवणारच, आम्ही तो गेम केलेला आहे. रात्री हुडी घातली वगैरे सगळे प्रयोग केले, सोंग डोंग केले, ते सगळं आम्ही केलेलं आहे. दुसरीकडे अजितदादा पवार यांना देखील आम्ही राष्ट्रवादीपासून म्हणजे मूळ राष्ट्रवादीपासून वेगळं केलं. का केलं? आम्ही स्ट्रॅटेजिकल पार्टनर. म्हणजे आता बघा, जसं काल अमित शहा आणि ज्या वेळेला आले होते त्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की राजकारणामध्ये अजित पवारांचा विषय आता जास्त चर्चेला जातोय, त्या अनुषंगाने ते असं म्हटले की राजकारणामध्ये कधी तह करावा लागतो, कधी सलगी करावी लागते वगैरे असं अशा शब्दामध्ये त्यांनी ते अजित पवार यांचं वर्णन केलं. आता अजित पवार हा विषय पुन्हा पुन्हा काय येतोय, कारण की ऑर्गनायझर असेल, विवेक असेल, हे जे काही संघनिष्ठ असे जे काही नियतकालिक आहेत त्याच्यामध्ये अजित पवार हे आलेलं काही आर एस एसच्या लोकांना, स्वयंसेवकांना आणि निष्ठावान कार्यकर्ते जे ते भाजपच्या त्यांना आवडलेलं नाही, असं त्याच्यावर चर्चा भरपूर झालेली आहे. परंतु हे जे धाडस आहे, आणि मग देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की ही कूटनीती आहे, म्हणजे कृष्णाने किंवा महाभारतामधली जशी कूटनीती आहे ती तशी कूटनीती आहे. म्हणजे आपण केलेल्या एखाद्या राजकीय कृतीचं समर्थन कशा पद्धतीने तत्वाचा आव आणून करता येऊ शकतं याचं उदाहरण म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि नेमकं तेच maharashtra तल्या सर्वसामान्य जनतेला ते काही राजकारण पचनी पडलेलं नाही आणि ते कसं पडलेलं नाही त्याचे पडसाद आता उमटत आहे. ते काहीही असलं तरी मुळात <coughs> माफ करा, मुळामध्ये भारतीय जनता पार्टीची ज्या वेळेला स्थापना झाली त्याही आधी हा जो जनसंघ नावाने हा जो ही जी शाखा होती आर एस एसची राजकीय शाखा, त्यावेळेला असं ठरवण्यात आलं होतं की हे राजकारण आहे. मग राजकारणामध्ये जे राजकीय जे काही डावपेच खेळावे लागतात, आघाड्या कराव्या लागतात, तडजोडी कराव्या लागतात, काही अनेक पद्धतीचं म्हणजे आक्षेप येतील अशा काही गोष्टी कराव्या लागतात, त्यावेळेला तत्व बाजूला ठेवावे लागतात आणि ती परवानगी आम्हाला मिळाली पाहिजे. आणि ती परवानगी मिळू घेण्यात येऊन मग ही भारतीय जनता पार्टी आता वाढते. आता काँग्रेसचं जसं अकरा विकराळ रूप सगळ्या देशाने पाहिलेलं आहे, त्याच पद्धतीने त्याच्याही कितीतरी पट राजकारणाचे सगळे भावबंद दाखवणारं राजकारण हे भारतीय जनता पार्टीकडून केलं जातं.
मग आता त्याच्यावर बोलण्यासारखं भर भरपूर आहे. आज विषय काय की देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी जसे उद्धव ठाकरे म्हणजे त्यांच्या हातातोंडाशी आलेला सत्तेचा घास उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी हिसकावून घेतला, मग त्याचा सूड उगवायचा आहे. मग त्या सूड उगवण्याच्या याच्यामध्ये मग ज्या अजित पवारांच्या चाहत्यांनी आपल्याला टरबुजा म्हण, अनाजी पंत म्हण अशा पद्धतीने ट्रोल केलं, अगदी अमृता फडणवीस यांना अनेकदा ट्रोल केलं. त्याच्यानंतर ज्या अजित पवारांच्या विरुद्ध आपण बैलगाडीभर पुरावे घेऊन म्हणजे भ्रष्टाचाराचे पुरावे घेऊन कसे आपण विरोधी पक्ष नेते म्हणून थैथायट केलं, ते सगळं विसरून त्यांनी काय केलं की त्यांनी जे कसब दाखवलं पक्ष फोडण्याचं, म्हणजे हे जे कर्तृत्व आहे ते कर्तृत्व हे राजकारणामध्ये आवश्यकच आहे. मग ते लक्षात घेऊन आता सध्या जे काही भारतीय जनता पार्टीची सगळी जी धुरा आहेत, सगळा जो रिमोट कंट्रोल आहे, सगळं जे हाय कमांड आहे वगैरे वगैरे, कुठलाही शब्द वापरा, ते म्हणजे अर्थातच नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये आपल्या सत्ता आणल्या, पक्ष वाढवला, इतका पक्ष धनवान पक्ष केला की त्या त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारची टीका सहन केली, इलेक्ट्रॉल बॉन्ड असो, अमुक असो, तमुक असो, सगळे केली. कोट्यावधी त्यांनी सदस्यत्व म्हणजे प्राथमिक सदस्यत्व नाही तर सक्रिय सदस्यत्व केलं आणि पक्ष वाढवला. दहा वर्षापासून ते केलं. आता त्याची परिणिती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय झाली हे वेगळं सांगायला नको. तरी देखील राजकारणामध्ये चढ उतार किंवा जय पराजय हे चालूच असतं. स्थित प्रज्ञपणे आपलं राजकारण करायचं असतं असं म्हणून देवेंद्र फडणवीस आता आपली वाटचाल करत आहे. आता महाराष्ट्रापुरतं जर त्यांचे स्पर्धक बोलायचं झालं, जसं त्यांनी विरोधकांना उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना धडा शिकवण्यासाठी जसे काम केलं, तसं त्यांनी पक्षांतर्गत त्यांना जे नडत होते म्हणजे कोण, विनोद तावडे, पंकजा मुंडे, एकनाथ खडसे यांचे वेगवेगळ्या पद्धतीने कसे त्यांनी काटे काढले हे काही वेगळं सांगायची गरज नाही. आता पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन झालं, विधान परिषदेवर त्यांना नियुक्ती मिळालेली आहे, लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे वगैरे, ते काही म्हणजे मोठी गोष्ट आहे ती. मग आता पंकजा मुंडे या पुढे आलेल्या आहेत, त्यांना पुरा राजकीय अस्तित्व म्हणजे त्या अर्थाने त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण झालेली की आपल्याला आता कुठल्या तरी सभागृहाचं एक सदस्यत्व मिळालेलं आहे म्हणून. आणि आता देवेंद्र फडणवीस यांची काही आपली करडी नजर आपल्याला काही त्या तुलनेमध्ये सहन करावी लागणार नाही. दुसरं, एकनाथ खडसे हे अमित शहा यांना जाऊन भेटले, मग एकनाथ खडसेंच्या सुनेला मंत्रिपद मिळालं, त्याच्यामुळे खडसे आता खडसेंची जी तोप फडणवीसांच्या विरुद्ध धडाडत होती ती आता शांत झाली.
मग ह्या सगळ्या विनोद तावडे, आता विनोद तावडे ज्या वेळेला दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना तिकीटच नाकारण्यात आलं, अर्थातच ते सगळे अधिकार कोणाकडे होते त्यावेळेला, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते म्हणून त्यांच्याकडेच अधिकार होते. त्यांचं तिकीट कापलं विनोद तावडे यांचं. विनोद तावडेंनी काय केलं मग, त्यांनी दिल्ली गाठली आणि दिल्लीमध्ये इतकं मस्त त्यांनी बस्तान बसवलं, ते राष्ट्रीय सरचिटणीस झाले. म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राचा जो सर्वे केला मतदारसंघनिहाय तो विनोद तावडे यांनी केला आणि त्यांनी सगळी काय विदारक परिस्थिती आहे आपली ही सगळी सांगितली. म्हणजे त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. आणि मग तो लोकसभा निवडणुकीमधला सगळा जो अंतर्गत सर्वे वगैरे ते जे काही परिणाम झाले ते आपण सगळे पाहिलेले. अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावर सगळं जो येतो तो नारळ फोडून रिकामा झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आता राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना नेमण्यात येत आहे तर ही कुठ हे कुठलं राजकारण, या हे राजकारण कुठलं आहे हा असा प्रश्न जे आहे ना की जा विचारणाऱ्यांना म्हणजे आपल्यासारख्या सामान्य माणसांना म्हणजे आपल्याला राजकारण कळत नाही असं सरळ समजायचं आणि आपण त्याच अनुषंगाने या सगळ्या घटनांकडे बघायचं असतं. नेतृत्व हे जे आहे ते एका रात्रीतून घडत नाही. म्हणजे राष्ट्रात नरेंद्र, महाराष्ट्रात देवेंद्र अशी दोन हजार चौदा मध्ये झालेली घोषणा, त्याच्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस म्हणजे सलग पाच वर्ष मुख्यमंत्रीपद सांभाळलं, चांगल्या पद्धतीने सांभाळलं. अगदी मग त्यांनी विकासाचे अनेक प्रश्न मांडले, अभ्यासू आहे वगैरे वगैरे ते सगळं झालं. पण पुन्हा इंच ज्या वेळेला भज झालं त्या तिथून त्यांच्यातला जो अस्सल राजकारणी तो बाहेर आला. आणि मग देवेंद्र फडणवीस म्हणजे त्यांचे समर्थक चाहते सगळे जे म्हणतात की अकेला देवेंद्र काफी आहे, मग त्या देवेंद्राने सगळं केलं. आता हे सगळं जे त्यामुळं जे भारतीय जनता पक्षाची अधिक बदनामी झाली आणि त्याचा लोकांमध्ये नाराजी निर्माण झाली आणि त्याचा फटका आपल्याला निवडणुकीमध्ये बसला. आता म्हणून मग आता काय केलं पाहिजे, महाराष्ट्रामधले सगळे जे निर्णय ते एकट्या देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचे नाही, तर मंडळ सगळं सगळ्या म्हणजे सगळी समितीने निर्णय घ्यायचा, सगळ्यांनी सामूहिक निर्णय घ्यायचा आणि मग पुढं पावले टाकायचं असं ठरलेलं आहे. आता हे जे प्रभारी आलेले भूपेंद्र यादव किंवा अश्विनी वैष्णव हे जे आलेले आहेत यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या बैठका वगैरे होतात, ते सगळं होतं. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला असं दिसून आलेलं की देवेंद्र फडणवीस हे अधिक आक्रमक झालेले आहेत. म्हणजे कार्यकर्त्यांना ज्या भाषेमध्ये ते सांगतात, म्हणजे काय सांगतात की तुमच्या विरुद्ध म्हणजे आपल्या विरुद्ध जे फेक नॅरे नॅरेटिव्ह तयार करतात त्यांना ठोकून काढा. म्हणजे काय करा की तुम्ही लोकप्रतिनिधी असाल, कार्यकर्ते असाल, सोशल मीडियातून इकडून तिकडून जागेवरच उत्तर द्या.
आणि मग ते किती प्रमाणात उत्तर द्यावं. आता उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीच्या बाहेर आज मराठा आंदोलक गेले, ते कुणी पाठवले होते? ते भारतीय जनता पार्टीने पाठवलेले होते, हे सिद्ध झालेलं आहे. अनेक तिथले जे भारतीय एक पदाधिकारी जो ज्या वेळेला बाईट द्याल त्याला विचारलं की तुमची प्रतिक्रिया काय, तो तो पळून गेला तिथून. म्हणजे हे अशा पद्धतीने सुरू झालेलं आहे की विरोधकांची कोंडी कशी करायची, म्हणजे तुम्ही ओबीसी मधून आरक्षण देऊ शकता का, मग तसं लिहून द्या. मग हे हे असं कोंडी करणं आणि मग त्याच्यावर मात करणं हे सगळं चाललेलं आहे. आता एकीकडे सगळे फटके बसतात आहे, म्हणजे आता जे जे काही धोरणं आखलेले आहेत त्याचे फटके बसतात आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आता अनेक उमेदवार उभं करण्याचं ठरवलेलं आहे आणि किंवा ते पाडण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याचा फटका जो आहे तो सर्वाधिक फटका जर कोणाला बसणार असेल तो देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या भाजपला बसणार आहे. मग आता ते जर आपल्याला त्याच्यामध्ये काही करायचं असेल तर देवेंद्र फडणवीस यांना आपण त्या अर्थाने काय केलं पाहिजे, त्यांना आपण मोठं केलं पाहिजे आणि ते मोठं त्यांची जी काही त्यांच्यामध्ये जे काही गुण आहेत, सद्गुण आहेत, त्यांची कर्तबगारी जी आहे ती सगळी कर्तबगारी राष्ट्रीय स्तरावर आपल्याला उपयोगाला आणता येईल म्हणून तसा विचार केला जातोय की काय. बरं, दुसरीकडे आता असं आहे की विधानसभा निवडणूक होण्याच्या आधी काही हे होईल का किंवा विधानसभा निवडणुकीनंतर होईल का याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. परंतु ही बातमी जी आहे त्या बातमीच्या अनुषंगाने जे काही आपल्याला विश्लेषण करता येऊ शकतं ते आपण आपण ते केलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस हे मात्र पुन्हा मीच बाजीगर आहे हे निदान विनोद तावडे यांना तरी या बातमीवर म्हणू शकतात. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.